ते दोघं काही वेळाने घरी पोहोचतात. घरी पोहोचताच तन्वीला आई पप्पा गार्डनमध्ये दिसतात. ती अर्जुनशी काही न बोलता आई पप्पांजवळ जाते आणि हसत त्यांच्याशी गप्पा मारत असते. अर्जुन खाली उतरतो, एक नजर त्या तिघांवरून टाकतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्याला माहिती होते. तन्वी एकदाची बोलायला लागली की तिच्या गप्पा काही केल्या संपत नाही म्हणून. आणि आता तर आई पप्पा पण होते तिच्या सोबतीला. तो आत येतो, फ्रेश होतो आणि मस्त त्याच्या बेडवर जाऊन आडवा होतो. आज असा निवांत एकटाच बेडवर झोपल्यामुळे त्याला खूपच छान वाटत होते. त्याच्या बेडवरून प्रेमाने हात तो फिरवत असतो. त्या बेडकडे प्रेमाने पाहत, खूप मिस करतो मी तुला रोज झोपताना, अर्जुन त्याची एकट्याची बडबड करत होता. इकडे तन्वी आणि आई पप्पांच्या गप्पा पण संपतात आणि ते आत येतात. तन्वी त्या दोघांना गुड नाईट बोलून तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये येताच तिला अर्जुन बेडवर झोपलेला दिसतो. ती काही न बोलता फ्रेश व्हायला आत निघून जाते. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर सोफ्यावर न झोपता खाली अंथरूण टाकत असते. अर्जुन झोपलेला नव्हता. ती काय करतेय हे तो पाहत होता आणि तिला असे खाली अंथरूण करताना बघून तो फक्त पाहत असतो, काहीच बोलत नाही. म्हणजे मनातून त्याला वाटत होते की तिला सांगावे तू पण इथे बेडवर झोप म्हणून, पण तो तसं काही बोलत नाही. अंथरूण केल्यावर ती आडवी होते. अर्जुन उठून बसतो आणि तिच्याकडे पाहतो तर तन्वीचे डोळे त्याला बंद दिसतात. अर्जुन पण लाईट बंद करतो आणि झोपतो. दोघं पण निवांत झोपलेले असतात. असंच दोन अडीच तासाने काहीतरी पडल्याचा आवाज येतो. त्या आवाजाने अर्जुन बेडवरून उठून बसतो. त्याला आधी कळतच नाही काय झाले म्हणून. तो लाईट लावतो आणि पाहतो आणि कपाळावर हात मारून घेतो. ही मुलगी ना जागी असो किंवा झोपलेली असो, शांत काही राहत नाही. तन्वी झोपमध्ये टीपॉयला पाय मारते. त्यामुळे टीपॉयवरचा फ्लॉवरपॉट खाली पडून फुटला होता. एवढा आवाज होऊनही तन्वी झोपलेली होती. अर्जुन तन्वीकडे पाहत, खरंच ही कुंभकर्णाची बहीण आहे. हिला तर झोपमध्ये उचलून जरी घेऊन गेले ना तरी हिला काही फरक पडणार नाही. अर्जुन त्याच्या कपाळावर अंगठा घासत, ही मुलगी अशीच खाली झोपून पूर्ण रूममध्ये फिरत राहिली तर अजून काय काय फोडेल काय माहिती. त्यापेक्षा मी हिला उचलून बेडवर झोपवतो. मध्ये वाटल्यास पिलोची भिंत घालतो. आणि तो तिला उचलून घेतो. आणि तो तिला उचलून घेतो आणि बेडवर एका बाजूने नीट झोपवतो आणि तो पण त्याच्या जागेवर जाऊन झोपतो. पण झोपायच्या आधी पिलोची भिंत लावतो आणि झोपतो. पडल्या पडल्या त्याला झोप लागते. पुन्हा अर्धा एक तासाने त्याला त्याच्या अंगावर काहीतरी जड असल्यासारखं लागते. डोळे उघडायची अजिबात इच्छा नसते, पण तरी तो डोळे उघडून पाहतो तर तन्वी त्याच्या अंगावर झोपलेली त्याला दिसते.
ही मुलगी अशी निवांत झोपलेली असते दुसऱ्यांची झोपमोड करून. पण त्याला आता खूप झोप येत असल्याने तो तसाच झोपून जातो. झोपमध्ये कधी दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपतात त्यांचे त्यांना कळत नाही. सकाळी सकाळी तन्वीने लावलेल्या अलार्मने त्याला जाग येते. तो वैतागत अलार्म बंद करतो आणि झोपून जातो. त्याला आज सकाळी अजिबात उठायची इच्छा नसते म्हणून तो पण झोपून राहतो. काही वेळाने त्याला जाग येते आणि तो उठणार तर त्याला घट्ट मिठी मारून तन्वी झोपलेली त्याला दिसते. तो काही वेळ तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहत त्याचे भान हरपतो. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो कारण झोपमध्ये ती खूपच क्यूट दिसत होती आणि शांतसुद्धा. नाहीतर जागी असली की तिची बडबड आणि मस्तीखोरपणा त्याने पाहिलाच होता. नकळत तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याचे लक्ष तिच्या नाजूक ओठांकडे जाते आणि हळूच तो बाजूला सरकून तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवणार पण त्याच्या लक्षात येताच तो शॉक लागल्यासारखा बेडवरून खाली उतरतो आणि तिथेच कपाळाला हात लावून, शिट, मी हे काय करणार होतो? कालच तर मी तिला रात्री समजावले की आपल्या नवरा बायको या नात्याला काहीच अर्थ नाहीये, मग तू आज काय करणार होतास अर्जुन? तुझे तुला कळतंय का? अर्जुनला आता त्याच्या वागण्याचा खूपच राग येत होता. तुझ्या मनात लावण्या असताना सुद्धा तन्वीला तू किस करणार होता हे खूप चुकीचे आहे अर्जुन. तो विचार करतच बाथरूममध्ये जातो. बराच वेळ शॉवर ऑन करून तसाच विचार करत उभा असतो. इकडे तन्वी अजून पण शांत झोपलेली असते. काही वेळाने अर्जुन फ्रेश होऊन बाहेर येतो. तन्वीकडे पाहायचे टाळत असतो कारण त्याला आता तो स्वतःचा खूप चुकीचा वाटत होता. तो त्याचं आवरून बाहेर निघून गेला पण जाताना दरवाजा जोरात बंद केल्यामुळे तन्वी मात्र झोपेतून खाडकन उठली. तिला कळतच नव्हते नेमके काय झाले. ती गोंधळून रूममध्ये पाहत होती. ती डोक्याला हात लावत, कदाचित स्वप्न पाहिले वाटतं तन्वी तू. आणि ती मोबाईल हातात घेते तर आठ वाजून गेलेले असतात. बापरे तन्वी, आज तर खूपच उशीर झाला. अशी कशी गं तू झोपताना बेल लावते पण सकाळी सकाळी वाजून वाजून ती बंद होते तरी तुला जाग येत नाही. आता बोलत काय बसले आहे मी, जाते आवरायला. आणि ती पटकन बेडवरून खाली उतरते आणि तिचे लक्ष खाली टाकलेल्या अंथरुणाकडे जाते. ती विचार करत, ते मी तर रात्री झोपताना खाली झोपले होते, मग आता बेडवर कसे? जाऊ दे, विचार करत बसले तर अजून उशीर व्हायचा. आधीच आठ वाजून गेले आहे. सर दिसत नाहीये म्हणजे गेले वाटतं त्यांचं आवरून. तन्वी पळतच बाथरूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन बाहेर येते. घाईघाईमध्ये तिचं आवरते आणि खाली येते. तिला खूपच उशीर झाला होता आणि आजपासून ती कॉलेजला पण जाणार होती.
तन्वीने काल रात्रीच आई पप्पांना सांगितले होते की ती उद्यापासून कॉलेजला जाणार आहे म्हणून. ती घाईघाईमध्ये खाली आली. आई काही बोलणार तोच अर्जुनच्या प्लेटमधील पोह्यांचे चार पाच घास खाल्ले आणि तिने कुणाला तरी फोन लावला. फोन लावून तो स्पीकरवर टाकला आणि ती पाणी प्यायला लागली. तोच पलीकडील व्यक्तीने फोन उचलला आणि ती व्यक्ती बोलली, बोल मेरी दबंग. पलीकडच्या व्यक्तीचे बोलणे ऐकून घरातील सगळे शॉक लागल्यासारखे तन्वीकडे पाहत होते. पण तन्वीला त्याचा एवढा फरक नव्हता. ती आईकडे पाहत, आई मी कॉलेजला जाते, येते मी. आणि तिने फोन कानाला लावला. आणि तिथंच उभं राहून तिचे घड्याळ घालून ती बोलत होती. गोट्या, एक मिनिट पण इकडचा तिकडे झाला ना तर चप्पलने मार खाशील तू. आणि ती बोलत बोलत बाहेर गेली. बाकी सगळे तर भूत बघितल्यासारखे तिच्याकडे पाहत होते. पण तिच्याबद्दल त्यांना पुसटशी कल्पना असल्यामुळे ते काही बोलत नाही. पण शांत बसेल तो अर्जुन कुठला न. तो त्याच्या पप्पांकडे पाहत, पाहिले ना तुमची दबंग सूनबाई. तसे पप्पा त्याला रागीट लूक देतात. पण आज अर्जुन पण त्यांना घाबरत नाही. अहो तुम्ही असे रागाने माझ्याकडे बघून काही होणार आहे का? मी माझ्याच कॉलेजला माझी स्टुडंट आहे. पूर्ण दिवसात काय काय कारनामे ती करते सगळं काही मला माहिती आहे. दादा अर्जुनकडे पाहत, अर्जुन आता नाश्ता करा, काहीही बोलू नका. अर्जुन पण दादांचं ऐकून शांत बसतो आणि नाश्ता करत असतो. त्याचा नाश्ता झाल्यानंतर तो जाणार तोच आऊ त्याला आवाज देतात. तो आऊजवळ जाऊन, काय झाले आऊ? आऊ त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा तू नाश्ता केलास आणि डब्बा पण सोबत घेऊन जातो आहेस. पण सुनबाईने काहीही खाल्ले नाही आणि डब्बासुद्धा नेला नाही. मग तू नवरा या नात्याने सुनबाईचा डब्बा घेऊन जा. तसा अर्जुनला राग येतो. उशिरा उठायचे तिने, असे धावपळत काही न खाता डब्बा न नेता जायचे तिने आणि तिच्यासाठी डब्बा कोण नेणार तर मी. याला काही अर्थ आहे का आऊ? हो अर्जुन, तुझ्या ठिकाणी तू योग्य आहेस, पण ती लहान आहे, अल्लड आहे. मग तुलाच नाही का तिला सांभाळावे लागेल ना? अर्जुन पुढे एक शब्द नाही. दादांचा करारी आवाज येतो. तसा अर्जुन काहीच बोलत नाही. तो त्याचा राग गिळत, आई दे तो डब्बा, देतो मी तिला. त्याच्या आई त्याला दोघांचे डब्बे देतात. तो रागातच ते ओढून घेतो आणि बॅगमध्ये ठेवतो. अर्जुन दोघांचे डब्बे घेऊन रागातच घरातून निघाला. काही वेळाने तो कॉलेजला पोहोचला. कॉलेजला येताच त्याने त्याची गाडी पार्क केली. त्याला माहिती होते त्याची बायको कुठे असेल म्हणून आणि न राहून तो तन्वी रोज जिथे असते तिथे जातो. एवढ्या दिवसात त्याला माहिती झाले होते तन्वी कॉलेजला आल्यावर आधी कुठे भेटेल म्हणून. इकडे तन्वी नेहमीप्रमाणे कॉलेजच्या कट्ट्यावर बसलेली असते आणि तिच्यासोबत होतेच तिच्या नेहमीचे मित्रमंडळी. तो लांबूनच त्यांच्याकडे पाहत होता आणि त्यातील एका मुलाला बघून अर्जुनला खूप राग येतो, कारण तो तन्वीच्या खांद्यावर हात ठेवून तिच्याशी बोलत होता आणि तन्वी पण हसत त्याच्याशी बोलत होती.
ते बघून अर्जुनच्या मुठी आवळल्या जातात. पण तन्वीला दुसऱ्या मुलाच्या एवढ्या जवळ बघून अर्जुनला एवढा का राग येतो हे त्याला पण कळत नाही. तो रागातच स्टाफरूममध्ये आला आणि रागाने त्याची बॅग टेबलवर भिरकावली. बरं स्टाफरूममध्ये कोणी नव्हते म्हणून त्यांना अर्जुनचा राग पाहायला नाही मिळाला. त्याची खूपच चिडचिड होत होती. त्याने रागातच बुक्स घेतले आणि तो लेक्चर घ्यायला निघून गेला. लेक्चर घ्यायला आला तर होता. पण त्याचे आज लक्षच नव्हते. तो शिकवत तर होता पण मन मात्र दुसरीकडे होते. राहून राहून तन्वी आणि त्या मुलाने कसा खांद्यावर हात ठेवला होता हे त्याला आठवत होते आणि ते आठवून त्याची खूपच चिडचिड होत होती. कसेबसे तो पहिले लेक्चर कंप्लीट करतो आणि स्टाफरूममध्ये येतो. आता पुढचे दोन लेक्चर थर्ड इयरवर होते. म्हणजेच आपली तन्वी ज्या क्लासमध्ये त्या क्लासचे. अर्जुन त्याचे बुक्स घेतो आणि क्लासरूममध्ये येतो. आत येताच सगळे स्टुडंट उठून उभे राहतात आणि अर्जुनला गुड मॉर्निंग म्हणतात. अर्जुन पण हात दाखवून त्यांना सिट डाऊन म्हणतो. ते सगळे बसतात आणि आपले बुक्स ओपन करत असतात. न राहून अर्जुन पूर्ण क्लासरूमवरून नजर फिरवतो आणि त्याचे लक्ष शेवटी त्याच्या बायकोकडे जातेच. मगाशी ज्या मुलासोबत तन्वीला पाहिले होते त्याच मुलासोबत ती बसलेली त्याला दिसते. आता पण तो मुलगा तन्वीच्या खूपच जवळ बसला होता. त्याचे आणि तन्वीचे शोल्डर एकमेकांना टच होत होते. ते बघून अर्जुनला खूपच राग येत होता. पण राग येऊनही अर्जुन काहीही करू शकत नव्हता. अर्जुन त्याच्या बुक्सकडे पाहत त्याचा राग गिळतो आणि तन्वीला इग्नोर करून त्याचे शिकवायला सुरुवात करतो. पण अधूनमधून त्याचे लक्ष तन्वी आणि तिच्या शेजारी बसलेल्या मुलाकडे जात होते आणि तिकडे लक्ष गेले की त्याचा खूपच रागराग होत होता. पण आता तो काहीही करू शकत नव्हता. इकडे तन्वी मात्र तिच्या नवऱ्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. याआधी तिने अर्जुनकडे असे कधीच पाहिले नव्हते. अर्जुन त्यांना एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून समजावत होता. सगळे ते ऐकण्यात मग्न होते. अर्जुन एक नजर पुन्हा सगळ्यांवरून फिरवतो आणि आता त्याचे लक्ष तन्वीकडे जाते आणि दोघांची नजरानजर होते, कारण तन्वी मॅडम आधीच त्याच्याकडे पाहत होत्या. तन्वी इकडे तिकडे पाहते तर सगळेच लिहिण्यात गुंग होते. ते बघून ती किल्लर स्माईल करते आणि अर्जुनकडे पाहत तिच्या ओठांचा पाऊट करून त्याला किस देते. ते बघून अर्जुन गोंधळतो. न राहून त्याला पुन्हा ती फ्लाइंग किस देते. आता तर अर्जुन एवढा गडबडतो की तो गोंधळून इकडे तिकडे पाहतो तर स्टुडंट लिहिण्यात गुंग होते. कधीच अर्जुन मुलांना शिकवताना एवढा गडबडला नव्हता तेवढा तो आज गडबडला होता, ते पण आपल्या तन्वी मॅडममुळे. त्याला तर आता जसे वाटत होते इथून निघून जावे म्हणून.
पण पुढचे लेक्चर पण त्याचेच असल्यामुळे तो जाऊ पण शकत नव्हता. त्यात तन्वी मॅडम काही ना काही फेस करून त्याला चिडवत होती. आता अर्जुन तिच्याकडे पाहण्याचे टाळत होता. ते बघून तन्वीला मात्र मजा येत होती. तो त्याचे शिकवण्यात मग्न होता पण मनात मात्र तन्वीचे विचार करत होता. म्हणजेच मगाशी तन्वीने जे काही केले, ते काही वागली ते त्याला राहून राहून आठवत होते. कारण ते सगळं करत असताना ती खूपच क्यूट दिसत होती. आता काय करत असेल बघू का तिच्याकडे आणि तो तिच्याकडे पाहतो तर मॅडम त्याच्याकडेच पाहत असतात. बापरे, ही अशी काय बघतेय माझ्याकडे, रोज तर एकदा पण पाहत नाही माझ्याकडे, मग आज हिला काय झाले आहे? तो विचार करतच होता की तन्वी त्याला डोळा मारते आणि आता तर तिने जे केले ते बघून अर्जुन सरांचा घसा कोरडा पडतो. तो एक आवडा गिळत, बापरे, हिच्याकडे असेच पाहत राहिले तर आज दोन तासात अजून काय काय करेल ही काय माहिती. त्यापेक्षा हिच्याकडे न पाहिलेले बरे. इथे कॉलेजमध्ये आहे तर हिला मस्ती सुचत आहे. करून घे जेवढी मस्ती करायची तेवढी. कॉलेजनंतर तर घरीच येशील ना, तेव्हा बघतो तुला. अर्जुन मनातच विचार करत बोलत असतो. त्याने फिजिक्सचे काही एक्झाम्पल स्टुडंटला सोडवायला सांगितले आणि तो शांत टेबलला टेकून उभा राहिला. त्याने आता विचार केला होता की तन्वीकडे अजिबात पाहायचे नाही, पण विचार करूनही त्याचे लक्ष तन्वीकडे जातच होते आणि मॅडमची मस्ती करणे चालूच होते. नवीन काही ना काही करून ती अर्जुनचे लक्ष तिच्याकडे वेधून घेत होती. पण त्याची भनक कुणालाही लागू देत नव्हती. तोच लेक्चर संपण्याची बेल वाजली तसे एक एक करून स्टुडंट बाहेर जायला निघाले, कारण लंच ब्रेक झाला होता. अर्जुन त्याचे बुक्स घेऊन जाणार तोच तन्वी त्याच्या समोरून जाते. तशी त्यांची पुन्हा नजरानजर होताच तन्वी पुन्हा त्याला डोळा मारते आणि स्माईल करत बाहेर निघून जाते. अर्जुन मात्र शॉक लागल्यासारखा तिथेच उभा राहतो. सगळे स्टुडंट गेल्यानंतर तो भानावर येतो आणि स्टाफरूममध्ये निघून जातो. स्टाफरूममध्ये येताच त्याचे लक्ष टिफिन बॉक्सकडे जाते आणि तो कपाळावर अंगठा फिरवत आता हिला डब्बा कसा द्यायचा याचा तो विचार करत होता. तो विचार करत एरझाऱ्या मारत असतो. त्याचे काही सहकारी अर्जुनला जेवायला बोलवत असतात. अर्जुन त्यांच्याकडे पाहत, ते तुम्ही जाऊन बसा, मी आलोच असे त्याचे सहकारी निघून जातात. आता तन्वीला डब्बा कसा द्यायचा तो विचार करत असतो. तो बाहेर येऊन पाहतो कुणाजवळ तिचा डब्बा देता येईल म्हणून. तोच त्याला फर्स्ट इयरच्या दोन मुली समोर दिसतात. तो त्यांना बोलावतो आणि तन्वीचा डब्बा घेऊन बाहेर येतो. सर, तुम्ही बोलावले? त्या मुली अर्जुनला विचारतात. हो, ते तन्वीला ओळखतात ना? हो, ओळखतो ना. ते तिच्या घरून हा जेवणाचा डब्बा आला आहे. तुम्ही तिला द्याल का? हो सर, त्यात काय, आम्ही देतो. आणि त्या मुली तो डब्बा घेतात आणि तन्वीला शोधत तिथून निघून जातात.
तन्वीच्या मस्तीखोरपणामुळे तिला सर्वच ओळखत होते. त्या मुलींना माहिती होते तन्वी कुठे असणार म्हणून. त्या तन्वी जिथे असते तिथे जातात. तन्वी तिच्या मित्रांसोबत बसलेली त्या मुलींना दिसते. त्या तन्वीजवळ येतात. तन्वी, हा डब्बा ते अर्जुन सरांनी दिला. तसे तिचे मित्र तिच्याकडे गोंधळून पाहत असतात. तन्वी सगळ्यांवरून नजर फिरवत एक आवडा गिळते. तोच त्या मुली पुन्हा बोलतात, ते अर्जुन सरांनी म्हणजे ते तुझे पप्पा डबा घेऊन आले होते आणि त्यांनी अर्जुन सरांकडे दिला आणि सरांनी तुला द्यायला सांगितला. तन्वी भानावर येत, ओ अच्छा. ती मनातच विचार करत, कदाचित मी सकाळी काही नाश्ता आणि डब्बा पण नाही घेऊन आले म्हणून आईंनी यांच्याजवळ डब्बा दिला असेल माझा. खरंच आई, तुम्ही खूप चांगल्या आहात. तन्वी मनातल्या मनात बोलत असते. ती डब्बा घेते आणि त्या मुलींना thank you म्हणते. डब्बा घेतल्यानंतर तन्वी आणि तिच्या फ्रेंड्सने मिळून जेवण करतात. इकडे अर्जुन पण त्याचा टिफिन ओपन करतो आणि जेवायला बसतो. आता स्टाफरूममध्ये एकटाच तो जेवण करत असतो. त्याचे जेवण झाल्यावर तो टिफिन जागेवर ठेवतो आणि शांत चेअरवर बसून विचार करत असतो. आज त्याचे मन लागतच नव्हते. तन्वी जे काही वागली होती ते सारखं सारखं त्याच्या डोळ्यासमोर येत होते. एवढंच नाही तर तो मुलगा तन्वीच्या किती जवळ होता तरी तन्वी त्याला काही बोलत नव्हती याचे अर्जुनला आश्चर्य वाटत होतं. पण मध्येच त्याच्या मनात विचार येत होता, मला तर ती नकोय ना माझ्या आयुष्यात, मग ती तर दुसऱ्या कोणाच्या एवढ्या जवळ जात असेल तर मला का म्हणून फरक पडत आहे. खरं तर मी लावण्याचा विचार करायला हवा, पण लावण्याचा विचार माझ्या मनात येतच नाही. जेव्हा बघावं तेव्हा या तन्वीचे विचार माझ्या मनात चालू असतात. असं का होतंय मला? आता पुढे त्याला लेक्चर नसल्यामुळे तो स्टाफरूममध्येच बसून होता. इकडे तन्वी आणि तिच्या फ्रेंड्सचे जेवण झाल्यानंतर त्यांचे प्रॅक्टिकल होते म्हणून ते लॅबला गेले. तीन तास प्रॅक्टिकलमध्ये कसे निघून गेले त्यांचे त्यांना कळले नाही. तीन तासाने प्रॅक्टिकल झाल्यानंतर आता कॉलेज सुटायची वेळ झाली. अर्जुन नेहमी उशिरा घरी जायचा, पण आज तो लवकरच घरी जायला निघाला. घरी जायला निघाला तर होता, पण स्टाफरूम बाहेर तो तन्वीसाठी म्हणजेच म्हणजेच त्याच्या बायकोसाठी बाहेर निघाला. त्याला पाहायचे होते तन्वी आता पण त्या मुलासोबत आहे का म्हणून. आणि तो तिला पाहत पार्किंग एरियामध्ये आला आणि त्याला समोर तन्वी दिसली. आता खरं तर अर्जुनला असे वाटत होते की तिच्याजवळ जावे आणि तिला सांगावे माझ्यासोबत घरी चल म्हणून, आणि तो तिकडे जायला सुद्धा निघाला. तोच तन्वी कुणाच्या तरी बाईकवर बसली आणि तो मुलगा तन्वीच्या मागे बसला आणि तिने गाडी स्टार्ट केली. आता ती जिथून जाणार होती तिथे समोरच अर्जुन उभा असलेला तिला दिसला. तन्वीच्या फ्रेंडने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. अर्जुनला दिसत होतं आणि त्याला आता त्या मुलाचा खूपच राग आला. तोच तन्वी अर्जुनच्या समोरून बाईकवरून जाणार तसं तिने अर्जुनकडे बघून तोंड मुरडले आणि ती हवेसारखी निघून गेली. अर्जुनला एवढा राग आला होता की त्याने रागातच कारच्या बोनेटवर हात मारला.
त्याने रागातच त्याची बॅग आत कारमध्ये ठेवली आणि तो सीटवर जाऊन बसला. तन्वी, तू विसरली आहेस का आपले लग्न झाले आहे ते? अर्जुन रागातच एकटाच बडबड करत होता. त्याने रागाने कार स्टार्ट केली आणि तो घरी जायला निघाला. काही वेळातच अर्जुन घरी पोहोचला. आई हॉलमध्येच बसल्या होत्या. अर्जुन आला हे बघून त्या कॉफी घेणार का विचारणार होत्या की अर्जुन रागातच त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि धाडकन दरवाजा बंद करून घेतला. आई मनातच विचार करत, याला काय झाले, एवढ्या रागात आला आणि दरवाजा पण किती जोराने बंद केला. या मुलाचे पण काही कळत नाही. त्या पण त्यांच्या रूममध्ये जातात आणि अर्जुनच्या पप्पांना सांगतात, अर्जुन आज रागात घरी आलाय म्हणून. अर्जुनचे पप्पा मेघनाताईंना समजावत, नको काळजी करूस, कॉलेजमध्ये काही झाले असेल, शांत झाला की येईल खाली. आणि हे काय नवीन नाहीये आपल्यासाठी, असे याआधी पण घडून गेले आहे. हो अहो, मान्य आहे ते घडून गेले आहे, पण आता त्याचे लग्न झाले आहे. अहो त्याचे लग्न कोणत्या, तोच त्याचे पप्पा शब्द मोडत, ते मला चहा हवा आहे, मिळेल का? अ हो आणते. आणि त्या किचनमध्ये निघून जातात. अर्जुनचे पप्पा मात्र काहीतरी विचार करत असतात. इकडे अर्जुन रूममध्ये येताच रागाने त्याची बॅग बेडवर फेकतो. शर्टचे बटन पण रागाने ओपन करतो आणि बेडवर बसून त्याचे शूज पण रागाने काढत असतो. त्याला आता खूपच राग आला होता. त्याला नेमका राग का आला आहे हे सुद्धा कळत नाही. म्हणजे त्याचे प्रेम तर लावण्यावर आहे, मग तन्वी दुसऱ्या मुलासोबत दिसली तर अर्जुनला काय फरक पडायला हवा ना, पण इथे तन्वीला दुसऱ्यांसोबत बघून अर्जुनला फरक पडत होता. तो रागातच कपडे घेऊन फ्रेश व्हायला गेला. फ्रेश होऊन बाहेर आला आणि रागातच रूममध्ये एरझाऱ्या मारत तन्वीची वाट पाहत होता. तन्वी तू घरी ये, मग बघतोच तुला, मनात हे सुद्धा तो बडबड करत होता. तन्वीला दुसऱ्या मुलासोबत बघून अर्जुनला त्रास होतोय म्हणजे त्याला तन्वी आवडायला लागली आहे का? का सारखा सारखा तन्वीचा विचार करतोय अर्जुन? आणि आज रात्री तन्वी घरी आल्यावर अर्जुन तिला काय शिक्षा देईल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.